नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश, दोनशे पोलीस एकाच वेळी पोहोचले, शंभर जणांना ताब्यात. पुण्यातील खराडी येथे सायबर फसवणुकीसाठी चालवल्या जाणाऱ्या बोगस कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी अमेरिकन नागरिकांना डिजिटल अटकच्या नावाखाली फसवले जात होते. यामध्ये शंभर जणांना ताब्यात घेण्यात आले. पुणे पोलिसांनी खराडीमध्ये रात्री धाड टाकत पोलिसांनी ही कारवाई केली. खराडी येथे अद्यापही कारवाई सुरू आहे. दोनशे पोलिसांचा फौजफाटा सध्या इथे उपस्थित आहे. आतापर्यंत शंभर जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. मोबाईल, लॅपटॉप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. पुण्यातील खराडी परिसरातील प्राईड आयकॉन इमारतीत चालणाऱ्या बनावट कॉल सेंटरमध्ये पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मध्यरात्री छापा टाकून सायबर फसवणुकीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले. Magnet B P S and consultancy L L P नावाच्या या कॉल सेंटरमधून अमेरिकेतील नागरिकांना डिजिटल अटकच्या नावाखाली फसवून लाखो रुपये उकळण्याचा प्रकार सुरू आहे. या कारवाईत शंभरहून अधिक जणांना पकडण्यात आले. यामध्ये अनेक तरुणींची समावेश आहे. पोलिसांनी एक्केचाळीस मोबाईल, एकसष्ट लॅपटॉप आणि इतर महत्त्वाचे साहित्य जप्त करण्यात आले आहेत.